अधिवेशनाआधी महायुतीमध्ये चहापानाचा कार्यक्रम झालेला आहे. अधिवेशन हे होऊ घातलंय आणि त्याआधी महायुतीचं चहापान झालेलं आहे. अधिवेशनाआधी महायुतीचा चहापानाचा कार्यक्रम पार पडला. तर नेहमीप्रमाणे विरोधकांनी या चहापानावर बहिष्कार टाकला. अधिवेशनाआधी महायुतीचा चहापानाचा कार्यक्रम झाला. तर या कार्यक्रमावर नेहमीप्रमाणे विरोधकांनी बहिष्कार टाकलेला आहे. महायुतीचं चहापान हे झालेलं आहे. आता पावसाळी अधिवेशन होणार आहे आणि पावसाळी अधिवेशनापूर्वी चहापानाचा कार्यक्रम करण्यात आला. अधिवेशनाआधी महायुतीचं चहापान झालेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे हे आपल्याशी जोडले गेलेले आहे. शुभम, अधिवेशनाच्या आधी महायुतीच्या चहापानाचा कार्यक्रम झाला, मात्र विरोधकांकडून नेहमीप्रमाणे बहिष्कार टाकण्यात आलाय. अधिकची माहिती.
अगदी बरोबर जान्हवी, आपण बघू शकतो चहापानचा जो कार्यक्रम आहे तो आता पार पडत आहे. या ठिकाणी लाईव्ह व्हिज्युअल्स आपल्याकडे आलेले आहेत आणि सोबतच बघू शकतो की या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वजण जे आहेत ते उपस्थित आहेत आणि विरोधकांनी याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे. अर्थातच या दरम्यान कुठेतरी येणं त्यांनी गरजेचं होतं, कारण की हे जे कार्यकाळ जो आता संपत आहे या सरकारचा, जो 5 वर्षाचा असतो, कारण की आपल्याला माहिती आहे दिवाळीनंतर निवडणुका पुन्हा एकदा होणार आहेत. हे शेवटचं अधिवेशन असणार आहे, पावसाळी अधिवेशन या सरकारचं. कुठेतरी त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे आणि त्याबद्दल त्यांनी पत्रक सुद्धा काढलेलं आहे आणि पत्रकार परिषद सुद्धा देखील त्यांनी घेतली आहे. पण कुठेतरी जो नियम आहे चहापानाचा कार्यक्रम अधिवेशनाआधी घ्यायचा असतो तो एकदम यशस्वीरित्या पार पडताना आपल्याला दिसून येत आहे. जान्हवी.
जी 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 चहापानाचा कार्यक्रम झालेला आहे, या वेळी काही चर्चा झाली का?
अर्थातच बघायला गेलं तर पुढचे 13 दिवस कामकाज कसं असणार आहे याबद्दल जी आहे समितीची बैठक जी आहे ती झालेली आहे आणि आता कुठेतरी आपले आमदार जे सर्व एकत्र आलेले आहेत किंवा विरोधी पक्षाकडनं समजा कुठल्या पद्धतीने आंदोलन होणार असेल विधान सभेच्या पायऱ्यांवर वगैरे, त्या अनुषंगाने सर्व चर्चा होऊ शकते या चहापानाच्या कार्यक्रमामध्ये. पण कुठेतरी सर्व आमदार मुंबईमध्ये एकत्र आले आहेत का याची खात्री करण्यासाठी देखील हा चहापानाचा कार्यक्रम असतो. आणि अर्थातच महायुतीचं हे सरकार आहे, आताच लोकसभा निवडणुका संपन्न झालेल्या आहेत, त्यानंतरचं हे अधिवेशन असणार आहे आणि सर्वसामान्यांना कुठेतरी मोठा फायदा मिळेल अशा पद्धतीने हे अधिवेशन असणार आहे.
जी जी अगदीच. धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.